नामांकित मोबाईल कंपनीचे बोध चिन्ह वापरून बनावट सुट्टे भाग विक्री करणाऱ्या शहरातील विक्रेत्यांवर छापा टाकण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने ही कारवाई केली. चार दुकानांतून सात लाख सतरा हजार तीनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील महात्मा गांधी रस्त्यावर भ्रमणध्वनी दुकानांची बाजारपेठ आहे. या परिसरात हजारोंच्या संख्येने मोबाईल दुकाने आहेत. यातील काही दुकानदारांवर बनावट सुट्टे भाग विक्री करण्याच्या प्रकरणात याआधी कारवाई करण्यात आली आहे. या बाजारपेठेतील बहुसंख्य दुकानदार हे परप्रांतीय आहेत. ग्राहकांशी या दुकानदारांचे अनेक वेळा वाद झाले आहेत. प्रकरण ग्राहकांना हानमारी करण्यापर्यंतही गेले आहे. परंतु शनिवारी पुन्हा या बाजारपेठेत कारवाई करण्यात आली. Manish telecom, Om Sai mobile, Matrushree mobile, मा आंबे मोबाईल या दुकानांमध्ये नामांकित कंपनीच्या नावाच्या बोध चिन्हाचा वापर करून बनावट सुट्ट्या भागांची विक्री केली जात असल्याची तक्रार मिळाल्यानंतर गुन्हे शाखाच्या पथकाने दुकानावर छापा टाकत बनावट बोधचिन्हे असलेले साहित्य जप्त केले आहे. या कारवाई दरम्यान हेमंत तोडकर, चेमंत्र श्रीवंत, रमेश कोळी, देवीदास ठाकरे, राम बर्डे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, nashik.